अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज तारीख आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचा जो योग आहे तो खूप महत्त्वाचा आहे इच्छापूर्तीसाठी. आणि इच्छा बघा सर्वांच्याच असतात, बऱ्याचशा इच्छा असतात, काही काही इच्छा असतात आणि असं वाटतं की पूर्ण व्हाव्या. तर तुमची जर एखादी इच्छा असेल, तुम्हाला वाटत असेल तात्काळ लवकरात लवकर ही पूर्ण व्हावी, तर त्यासाठी आज आज उपाय दिवसभरातून कधीही करू शकता, अगदी सायंकाळच्या वेळेस पण करू शकता. तर काय करायचं आहे, तर बघा आज तारीख नऊ आहे, त्याचबरोबर नववा महिना पण आहे आणि दोन हजार पंचवीस म्हणजे नववं वर्ष आहे. वा आधी ह्या हे वर्ष जे मंगळाचं आहे आणि आज वारसुद्धा मंगळवारच आहे. म्हणजे हा जो योग आहे ना, हा नकळत कधी ना कधी येतो आणि बायचान्स आपल्याला तो मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही जी संधी आहे ती अजिबात कोणीच घालू नका, सर्वांनी हा उपाय करा. तर काय करायचं आहे बघा, तुम्ही इच्छा म्हणजे तुम्हाला जर घर हवं असेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, नोकरी हवी आहे त्यासाठी करू शकता, चांगला व्यवसाय तुमचा चालवा किंवा एखादा नवीन व्यवसाय टाकायचा आहे त्यासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता, संतती प्राप्ती हवी आहे त्यासाठी हा उपाय करू शकता, कशासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. चांगलं काम आपण करतोय, कोणाचं वाईट काही करत नाही आहे, त्यासाठी आपल्यासाठी आपण विचार करतोय, आप आपण आपल्यासाठी प्रयत्न करतोय आणि मनामध्ये जर तेवढी पॉझिटिव्हिटी असेल, नाही माझी ही इच्छा पूर्ण होणारच आहे, तर तुम्ही मग हा उपायच नाही तर पण दुसरी सेवा पण तुम्ही करत असाल, पण मनात तुमच्या ठाम असताल तुम्ही स्वतः, तर नक्कीच ती इच्छा तुमची पूर्ण होते. तर काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेस एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्ता म्हणजे आपल्या मसाल्यातला, गरम मसाल्यातला तेजपत्ता घ्यायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला लिहायचं आहे, आपली इच्छा लिहायची आहे, तुम्हाला कोणती इच्छा आहे, तुमचं तुमचं ते काम तुम्हाला तिथे लिहायचं आहे आणि तुम्हाला ते हातात घेऊन नऊ वेळेस तुम्हाला ती तुमची इच्छा म्हणजे पूर्ण झाली असा तुम्हाला म्हणायचा आहे, तिथं उच्चार करायचा आहे नऊ वेळेस एकदम शांततेनं, पॉझिटिव्ह विचार मनात ठेवायचा, होणारच माझं काम, माझी इच्छा पूर्ण होणारच असं तुम्हाला सतत सतत ते त्याचा उच्चार करायचा आहे. आणि तो तेजपत्ता आहे तो तुम्हाला जाळून द्यायचा आहे, देवघरातल्या दिव्यावर वगैरे तो जाळून तुम्हाला द्यायचा आहे. बघा लवकर इच्छा पूर्ण याने होते, नक्की करून बघा, कारण तेजपत्ता आपण इतर उपायासाठी पण वापरतो, खूप प्रभावी त्याचा उपाय ठरत असतो, आपले कामं लवकर त्याने पूर्ण होत असतात. तर नक्की हा उपाय तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर जर तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाता आलं तर हनुमान मंदिरामध्ये जा, तिथे हनुमान चालिसाचं पठण करा. त्याच्यानंतर हनुमान चालिसा आपण तिथे वाचायची, घरी पण वाचू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चमेलीचं जे तेल असतं ते तेल घ्यायचं, आपल्या मुख्य दरवाजावर त्याचा दिवा लावायचा सायंकाळच्या वेळेस. तो सुद्धा खूप महत्त्वाचा उपाय आहे, त्या तुमच्या इच्छापूर्तीसाठी तो सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्या करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.